तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा.
निवडणूक संपन्न झाली. या निवडणुकीमध्ये आपले नेते गिरीश भाऊ महाजन, नंतर संजू भाऊ सावकारे, रक्षाताई खडसे यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवली. यामध्ये वरणगाव शहरातील लोकांनी आमच्या भारतीय जनता पार्टीला बहुमताचा कौल इथं दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम वरणगावकरांचे आभार मानतो की आज इतिहासामध्ये वरणगाव शहरात इंगळेताई जुने आहे, अजय भाऊ आहे, सुभाष भाऊ आहे, माजी सरपंच, यांना सर्वांना माहिती आहे की इतिहासामध्ये आज सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीला कधी नव्हे एवढं वरणगाव शहरामध्ये चौदा नगरसेवक पहिल्यांदा इथं निवडून आले आणि स्पष्टपणे बहुमत इथं संजू भाऊच्या नेतृत्वात इथं आपल्या वरणगाव शहरामध्ये आमच्या नेत्यांच्या नेतृत्वात इथं हा आणि आमचं बहुमत आहे, मेजॉरिटी आहे. म्हणून तुम्हाला आम्ही सर्व इथं नगरसेवक आज वर्षाचा प्रथम दिवस आहे, वरणगाव शहरातील सर्व नागरिकांना मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो व या प्रथम दिवशी आमच्या नेत्यांनी आदेश दिला की तुम्ही आता बस झालं, निवडणूक झाली, विषय संपला, आता तुम्ही सर्वचे सर्व नगरसेवक तुम्ही जा, मुख्याधिकाऱ्यांची भेट घ्या आणि वरणगावकरांच्या शहराच्या लोकांच्या सेवेमध्ये तुम्ही आजपासून सुरू व्हा, लोकांची सेवा करा. विकास कामांच्या संदर्भात आमचे चौदा नगरसेवक हे संपूर्ण तुम्हाला मदत करतील व सहकार्यसुद्धा करतील. परंतु कोणावर जर या चौदा लोकांवरती कधी अन्याय होत असला तर याच्या विरोधात आमचं बहुमत आहे. आम्ही सर्वच्या सर्व ह्या बहुमताने आम्ही तो अविश्वास ठराव आम्ही जे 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 कामांचे चुकीचे ठराव होतील त्याला हे सर्व सर्व विरोध करतील. आणि राहिला हे चौदाचे चौदा हे गटनेते आहे, चौदाचे चौदा हे उपनगराध्यक्ष आहे, हे सर्वांचं एकमेकामध्ये एकदम चांगलं प्रकारे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात सर्व काम करणार आहे. तुम्हाला चांगल्या ठिकाणी ते सहकार्य सुद्धा करतील. म्हणून तुम्हाला विनंती करतो की आपण सुद्धा या सर्वांचे सर्व मोबाईल नंबर वगैरे आपण सेव्ह करून घ्यावे व यांना तुम्ही चांगल्या प्रकारे सहकार्य याच्या पुढे करावे. सरकारमध्ये महायुतीचं सरकार आहे, शिंदे साहेबांचं सरकार आहे, म्हणून मी तुम्हाला हे सुद्धा सांगू इच्छितो की महायुतीचे पाच जे नगरसेवक आहे, हे नगरसेवक आणि आमचे चौदा नगरसेवक हे सर्व मिळून इथं काम करणार आहे असं नेते पुढील टायमात पुढील वेळेत तसा आदेश करतीलच. म्हणून हे सर्व सर्व आम्ही सर्व नगरसेवक एकोणीसशे एकोणावीस हे सर्व सोबत आहे. म्हणून बहुमत हे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीला इथं वरणगाव शहरातील लोकांनी दिलेलं आहे.
साहेब, तिच्या आमचं तर ठरलंच आहे, आमचा पक्ष सांगेन तो आहे.
आमचे हे सर्व चौदा चौदा उपनगराध्यक्ष आहे.
हा.
टाकल्यावर तर तुम्हाला डिसिजन घ्यावं लागेल ना.
नाही झाला आमचं सर्व तयार आहे आमचं, तुम्ही टेन्शन नको घ्या. आम्हाला जे संजू भाऊ, रक्षाताई, आमच्या गिरीश भाऊ सांगतील त्याला आम्ही मतदान करणार लोक आहे ना, सर्व बिनविरोध होते. आम्हाला असं नाही की याला दिलं का त्याला दिलं, पण सर्वे आहे.
भले तुम्ही खुर्चीवर बसलेले असताना सुद्धा पक्षाविषयी आवड आहे तुम्हाला, हे ऐकून बरं वाटलं.
हा
आपल्या पक्षाचा उपनगराध्यक्ष कोण आहे बा?
हा
अरे असे असाच विषय कायम ठेवा, हीच अपेक्षा आहे.
आम्ही फक्त रक्षाताई
साहेब, काय झालं?
पाणी द्या साहेब.
साहेब, रक्षाताई, गिरीश भाऊ, संजू भाऊ आणि मेन तालुका अध्यक्ष आमचे अतुल भाऊ हे जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्व नगरसेवकाला मान्य आहे. आहे की नाही मान्य आपल्याला?
बिलकुल.
तिच्यातच आमचे सर्वेच आहे ना, जे उपनगराध्यक्ष आणि सर्वच गटनेता आहे. तुम्ही हे नको म्हणा की हे गटनेता आहे की ते, आम्ही सर्वेच आहे. आम्हाला फक्त गावाचा विकास करणं आहे, आम्हाला दुसरं काही करणं नाही.
बरोबर ना, मी त्यासाठीच बसलेलो आहे ना.
हा, मग आम्ही त्यासाठी चाललोय निवडून, तसं करायचं आहे आम्हाला.
गावाचा विकासच करायचा आहे ना.
आम्हाला काही गटबाजी नाही आमची की काही नाही.
गावाचा विकास नाही करायचा असं कोणाचं म्हणणं नाही.
आम्ही ठोक
यानं
हा,
चौदा मेंबर एका ठिकाणीच आहे.
नगर
हा, गावाचाच विकास झाला
आम्हाला विकासाला प्राधान्य
फक्त
पाहिजे, बाकी काय.
राहील साहेब. कसं आहे, असं काही चुकीच्या
चुकीच्या कामाला आमचा समर्थन राहणार नाही.
फक्त जर चुकीचं काम झालं तर
कामाला प्राधान्य राहणार नाही.
चुकीचं काम असलं तर आम्ही समर्थन
आमचा विरोध राहील.
जे आहे ते.
करणार नाही.
आम्ही चुकीचं काम होऊ देणार नाही,
चुकीच्या कामासाठीच तर बसलो आम्ही.
हा
नाही होऊ देणार नाही आम्ही चुकीचं काम.
होऊ देणार नाही.
होणारच नाही. मी तोपर्यंत तरी होणार नाही.
हा, तेच आम्हाला पाहिजे साहेब. तुमच्याकडून अपेक्षा तेच आहे आम्हाला.
तेच आहे तुमच्याकडनं अपेक्षा आमची.
किंवा आमचे हे बी अटकेल नको, तुम्ही बी अटकेल नको, कमिटी अटकेल पाहिजे.
हा, जोपर्यंत तुम्ही ना तोपर्यंत चुकीचे काम होणार नाही. बाकीचं मला माहिती.
बा साहेब
साहेब.
चांगल्या कामाला आमचं सहकार्य आहे, पण चुकीच्या काम.
मोनोपोली घ्या ना साहेब. शहरामध्ये होत आहे ते जे रस्ते आहे, मला वाटतं या रस्त्यावर जे ॲश पडते किंवा काही माती आपण उचलत नाही, त्याच्याने धूळ तयार होते असं मला वाटतं. याचा आरोग्यावर परिणाम होतो आहे. तर सर्वप्रथम ते मशीन जर आपल्याकडे घेता आली नगरपालिकेला, दोन गोष्टी कमी करा, परंतु आरोग्याच्या दृष्टीनं ते जे शहरा शहरांमध्ये आता मशीन आले आहे डस्ट कलेक्ट करायच्या.